मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दफुले पाहणार आहोत. या शब्दफुले या खेळामध्ये एकाच अक्षरापासून सुरू होणाऱ्या शब्दांची फुलं आपल्याला तयार करायची. यामध्ये आजचं अक्षर आहे आ. तर आज आपण आ या अक्षरापासून सुरू होणाऱ्या शब्दांची शब्दफुले बनवूया. चला तर मग आचे शब्दफूल. मध्यभागी अक्षर आहे आ. तर आ पासून सुरू होणारे शब्द पहा. आज, आत, आई, आधी, आग आणि शेवटी आहे आड. आपासून सुरू होणारे आज, आत, आई, आधी, आग आणि शेवटी आहे आड. यानंतर दुसरं दोन अक्षरी शब्दांचं शब्दफूल आपण पाहूया. हे सुद्धा आनेच सुरू होणारं आहे. पहिला शब्द आहे आजी. आ आजी. आता, आशा, आन. पुढचा शब्द आहे आबा आणि या शब्दफुलातील शेवटचा शब्द आहे आला. यामध्ये आपण आजी, आता, आशा, आन, आबा आणि आला हे शब्द पाहिले. यानंतर आपण आने सुरू होणारं शब्दफूल पण तीन अक्षरी शब्द पाहूया. पहिला शब्द आहे आवड. आपासून सुरू होणारा पहिला शब्द आहे आवड. त्यानंतर आहे आरसा, आसन, आवाज, आदर आणि शेवटी आहे आधार. या शब्दफुलामध्ये आपण आवड, आरसा, आसन, आवाज, आदर आणि आधार असे शब्द पाहिलेत. यानंतर आपण पुन्हा एकदा तीन अक्षरी आने सुरू होणारं शब्दफूल पुढचं पाहूया. आकाश. पहिला शब्द आहे आकाश. आकार, आखाडा. पुढचा शब्द आहे आखाडा. त्यानंतर आहे आजार. पुढचा शब्द आहे आपण आणि शेवटचा शब्द आहे आळस. यामध्ये आपण आकाश, आकार, आखाडा, आजार, आपण आणि आळस असे शब्द पाहिलेत. यानंतर आपण आने सुरू होणारं पुढचं शब्द फूल पाहूया. यामध्ये आपण चार अक्षरी शब्द घेऊया. आठवण, आपासून सुरू होणार आहे आठवण. त्यानंतर आहे आवरण. पुढचा शब्द आहे आगमन. आने सुरू होणारा पुढचा शब्द आहे आराधना. आमरस आणि आने सुरू होणारा शेवटचा चार अक्षरी शब्द आहे आचरण. परत एकदा पहा, आठवण, आवरण, आगमन, आराधना, आमरस आणि शेवटचा आचरण. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.